आई आई पडते आता. त्या पंखाला लागले हो, वांढरे त्याला भया लागली. हा
ए, दंगा करू नका. ए, कोण आहे? ए, व्हिडिओ. ए, स्वरूप.
हा
नमस्कार मित्रांनो, युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत. इथं एक पक्षी आठ दहा दिवस झालं सतत त्रास देतोय. तो कोणत्या जातीचा आहे पाहूया आपण आणि वन अधिकाऱ्याला सांगू आणि त्याला पकडू.
पप्पा पहिला ते ह्यांना घालावं माकडांना.
पकडा ती व्हिडिओ इकडे.
अगं
आणि मित्रांनो, अशा रीतीनं हा घुबड किती दिवस कोणी पाहिला पाहिला या मित्रानं पाहिला.
मी
किती दिवस तू पाहिलायस?
तीन दिवस झाले.
तो असाच आहे का?
हा
आणि मित्रांनो, हा घुबड पक्षी आलेला आहे, मी तुम्हाला दाखवतोय पहा. याला हे वान्यर त्रास देतात, त्याच्या मागे लागलेले आहेत हे वान्यर पहा. आणि यांच्या त्रासामुळे हा प्राणी व्याकुळ झालेला आहे आणि याला थोडा जखमी अवस्थेत आहे आणि आपण पंखाला अडचण आहे काय तर, आणि अशा रीतीने आपण त्याला रेस्क्यू करूया. ते रेस्क्यू ऑपरेशन. स्वरूपानंद, जरा शिडी आहे का कोणाकडे?
हाय की.
कुठे आण बा
बरं नाही का ते माकडे वैता
तुमचा व्हिडिओ कर तिकडे माकडांचा, तिकडे मागणं करता दिसतोय माकडांचं कर, तिकडे तिकडे जा.
हुर्र.
ए शिडी आणणार रे.
भाल्या धर त्याला.
स्वरूप, स्वरूप इकडे इकडे कर, तिकडे आण बाळा, इकडे मदत कर. स्वरूपानंद तिकडे जा पलीकडे, व्हिडिओ कर शिडी. ए शिडीला हात लावा रे कोण तर. जरा ए अमोल, दिसत नाही नाही तो जखमी झालेला. ए जरा शिडी धरायला मदत करा, मी वर जातोय. अमोल खाली वा. ए जमा अमोल इकडे दंगा करा, कोण बोलू नका. हा सगळेजण धरा रे, चढू का वर? जरा जरा तिरकी करा. हा, बघा रे, मला बोरड बसतील. वर चढू का? धरा रे.
आता काय पकडायचंय त्याला, पकडायचंय.
अरे घुबडाचं तोंड बघणं नाही, तो जखमी अवस्थेत आहे. आठ दिवस झालं त्याला काढला पाहिजे ना. जरा ही दाब रे पहिल्या तिथं वर खाली, वरच्या वरती खाली बोराटी वर वरती खाली एक जण थापा, वर एक जण वरती खाली, ती वर एक जण वर तो खाली. ते सात अवधूत चौका सगळ्यांनी शिडी धरा रे व्यवस्थित, मी वर चढतोय. आणि एक पॉईंट, ते वानर त्याला लय त्रास दिले, ते पाय वर घेतो डंबात, लक्ष ठेवा, मी बोराटीत जाईल. ए रावसाहेब, ती फांदी जरा कोणतर वरता इथं.
दुसरे आणून त्याला हात कसं करायचे?
हा, धरा वर. आयला इथं राखतच गेलं. मी धरतो तू नुसता पंख वर त्याचा.
अरे ही कुठलं काय आलंय की असा.
लगा ती ही आहे.
हा.
अंग फुलवतोय ते अंगावर येते.
ते तसं नाही, थांब लांब लांबडी स्टिक घेऊन दे. थांब डंबा डंबा स्टिक घेऊन दे.
ए थांबे थांबे, आद्या आद्या ती
थांब, हलवू नका, थांब थांब थांब. ए काय झालं रे पिल्ल्या, दंगा करायला काय झालं ग?
अहो द्या वाकडं खाते
बसा की
लगा
डंबास, थांब जरा, आपण त्याला सावकाश काढून घेऊ स्टिक ना.
डंबास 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 का म्हणते? होय का डंबास का म्हणताय त्याला?
त्या दिवशी तिथं बसलेलं, आता इकडं आलं.
पहिला घुबाड म्हणजे त्याचा बदाम आकार कसा आहे रे चेहरा
तिचं पटे आता दोन तीन दिवस झाले.
मारलाय वाटतं त्याच्या पंखाला कसं.
अरे काहीतरी त्याला आडे गेला आणि ते तुटलाय बी.
अडकलाय का? वानरांनी त्यांना त्रास केलाय ना भरपूर माकडांनी.
पहिल्यांदा तिथं होतं ते.
ती शिडी इकडं आण बघू,
आम्ही बघितलेलं एवढं इकडं आमच्या अक्का इकडे बघितलं.
मा
वडतो ते व्यवस्थित घेतो.
अरे ते वन अधिकारीच्या माणसाला लगेच फोन करायचं आणि बोलवायचं.
शिडीचा डंबास इकडे घेऊन येता येते का बघ रे बा. पण त्याचा
ते नाही माझी.
हम्म तिकडे कुठं बसलं होतं? तिकडे त्या मावशी शूटिंग घे. ते किती दिवस तुम्हाला दिसले? तीन दिवस झाले इथंच आहे. त्याच्या पंखालाच लागलेला आहे. हे मित्रांनो पहा, त्याच्या पंखाला जखम झालेली आहे. हात काढ जरा. ही पहा, या मावशीने पाहिलेलं होतं. जरा मागणं घे शूटिंग असेल.
ते तोंडाला घाण लागल्या.
युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आपलं. हा घुबड पक्षी तीन चार दिवस झालं जखमी अवस्थेत होता. ह्या लहान मित्रानं वाचवलेले आहे त्याचे प्राण. सर्प मित्राला बोलवून, तुझं नाव काय बाळा पूर्ण?
शुभम ज्ञानेश्वर दगडे.
शुभम ज्ञानेश्वर डबडे. या मित्रानं हा घुबड वाचव, भेऊ नको धर हातात. आणि हा पंखा जखमी झालेला आहे, तीन चार दिवस झालं याला वानरांचा त्रास व्हायला. आता मी तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवलेला आहे. आणि अशा रीतीनं मित्रांनो हा आपण एका चांगल्या प्राणी मात्राच्या ताब्यात देऊ. हा जवळून घुबड पहा कसा आहे. हो का, हा जवळ बघा कसा आहे घुबड, कसा प्राणी आहे. आणि हे पक्षी दुर्मिळ होत चाललेत. प्रत्येक प्राणी मात्राला एकच अपेक्षा आहे की हा घुबड प्रत्येकाने वाचवला पाहिजे आणि हा एक प्राणीच आहे. मित्रांनो हा श्रीलंकेचा एकदम शुभ मारणारा प्राणी आहे. आपल्या त्याच्या बाबतीत गैरसमज आहेत, घुबडाच्या तोंड बघितले की वाईट असतंय. मित्रांनो हे अजिबात वाईट नाही आहे. याच्यात पण साप वाचवतोय, आता घुबड वाचवायची बारी आलेली आहे मित्रांनो. आणि हा घुबड पहा, हा श्रीलंकेचा शुभ मानणारा पक्षी आहे. आणि आपल्या महाराष्ट्रात, ओ बोल ना काय दोन मिनिटं जरा. श्रीलंकेत शुभ मानणारा पक्षी आहे. सांगली जिल्हा कवठेमहांकाळ तालुक्यात कुच्ची गावात गावलेला पक्षी आहे. जखमी अवस्थेत होता आणि पकडलेला आहे. आणि मित्रांनो तसे गैरसमज नाही आहेत. हा घुबड पहा कसा आहे आणि हा आपण थोड्याच वेळात चांगला करून याला पर्यावरणात सोडू.
तोंड बघायला म्हणते ते दिसाय भारी दिसते की.
हा छान आहे ना?
थोडा घे.
झालाय नव्हताच.
स्वरूपानंद तिकडे मदत करायला मी धरलाय.
ते मारलेला आहे.
पिल्ल्या इकडे भर तेल, जरा तेल टाक.
हम्म, बस त्याच्यात जरा ती हळद टाक. हम्म, बस. हम्म. मित्रांनो, हा जखमी अवस्थेत गावलेला आहे आणि अशा रीतीनं आपण याला थोडी हळद भरून हे प्राणी मित्रांच्या हवाली करूया. हा जखमी अवस्थेत याला वाननेर त्रास देत होते आणि अशा रीतीने आपण याला रेस्क्यू केलेला आहे. आणि हा थोड्याच वेळात आपण
काकी जवळ नेऊ नका, तोंड उघड. मला दिसत तुला
हम्म, जरा दाब ते पंखात, हं, दाब, हळद दाब बोटाने.
नाही बाय.
हम्म, बस सोड, बस सोड. आणि अशा रीतीनं मित्रांनो हे जवळून दाखव, ही जखम भरलेली आहे.
आतच जाऊन दे की.
हम्म. आणि मागचा व्हिडिओ घेऊन आणि तसाच कर भागू जरा इकडे
नाही, ह्यानं राहतंय.
जरा मागे जा आणि जरा मागं एक पिल्ला.
मागणं
आणि अशा रीतीनं मित्रांनो हा जखमी अं, वानरांच्या दावडीतून काढून आणलेला आहे.
मागणं हे सांगितलं, पोरं सगळे घ्यायचे घेतले मग.
हा पक्षी अशुभ मानला जातोय, अशुभ मानला जातोय. आणि मित्रांनो थोड्याच वेळात आपण याला पर्यावरणात रिलीज करू शकत नाही, याला चार दिवस ठेवावा लागणार किंवा प्राणी मित्रांच्या हवाली करावा लागणार.
सागर दादा दाखव की.
गोल्या.
आणि अशा रीतीनं मित्रांनो हा गोल्या थोडा उशीर आलेला आहे आपला सर्प मित्र, प्राणी मित्र. आणि अशा रीतीनं हा एक घुबाड याला रेस्क्यूला आला नव्हता, तो थोड्या वेळा लेट आलेला आहे. तरी गोल्याला पहा सगळेजण आणि असले व्हिडिओ पाहण्यासाठी सगळेजण लाईक करा आणि सबस्क्राईब करा.